इंस्टाग्रामवर लाईव्ह व्हिडिओ बनविण्यासाठी चक्क पंचगंगा नदीत उडी मारली. कोल्हापुरातील राजोपाध्याय नगरात राहणारे हर्षवर्धन सुतार या बावीस वर्षीय युवकाने इंस्टाग्रामवर लाईव्ह व्हिडिओ करीत छत्रपती शिवाजी महाराज पुलावरून पंचगंगा नदीत उडी मारल्याने घटना समोर आली आहे. याची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान व पोलिसांनी घटनास्थळी दाखल झाले असून हर्षवर्धनचा शोध चालू आहे. घटनास्थळी हर्षवर्धन सुतार व नातेवाईक मंडळींनी मोठी गर्दी केली आहे. हर्षवर्धन सुतार हा कोल्हापुरातील एका खाजगी विद्यालयामध्ये बी बी एच्या तिसऱ्या वर्षात शिकत आहे. तो शिक्षणासाठी राजोपाध्याय नगरात मामाकडे राहत होता. त्याचे मूळ गाव करवीर न तालुक्यातील वडणगे पाडळी आहे. दोन दिवसापूर्वी त्यांचा वडिलांचा वाढदिवसासाठी त्यांच्या घरी गेला होता. त्याचबरोबर सहलीसाठी दांडेली येथे जाण्याची तयारी करीत होता. मात्र अचानक ही इंस्टाग्राम अकाउंटवरून लाईव्ह करीत पंचगंगा नदीत उडी मारल्याने त्याची दुचाकी पुलाशेजारी लावलेलीची आढळून आली आहे. सध्या पंचगंगा नदीमध्ये अग्निशामक दलाचे जवान आणि जीवरक्षक उदय निंबाळकर आणि त्यांचे माध्यमातून हर्षवर्धनचा शोध चालू आहे. हर्षवर्धन हा पंचगंगेत कशासाठी उडी मारली याची अद्याप स्पष्ट झाली नाही. पुढील तपास सुरू आहे. घटनेमुळे कोल्हापूर नगरी हादरून गेली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरात संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.